आज आपण उभे आहोत देऊळगाव गुजरी येथील बाजारपेठमध्ये. आज बाजार मंदीचा माहोल असल्यावरही गणेश ट्रेडर्स, गणेश प्रोव्हिजन यांचा आजही मार्केटमध्ये दबदबा आहे आणि व्यापार खरेदी सुरूच आहे. आज त्यांच्याकडे ज्वारीची खरेदी झालेली आहे, गव्हाची खरेदी झालेली आहे, तूर, बाजरी सर्वच काही आज यांनी खरेदी केलेलं आहे. मंदीची लाट आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, ऊन 50 टेम्परेचरवरती गेलेलं आहे, पण तरीसुद्धा यांचा व्यापार सुरूच आहे. क्यों भैया, कौन है गणेश ट्रेडर का मालक? आओ ना इधर. क्या भाव ले रहे जवारी आज सेठ? हाँ, आगे आएंगे क्या? हाँ?
2000 2100 मामा.
2000 से 2100. बरं. सेठला म्हटलं, आज बाजारात मंदीचं मार्केट आहे. कुठेच मला काही दिसलं नाही बाजारपेठमध्ये. बऱ्याचशा गोडाऊनवर काहीच आवक नाही मालांची, तरी तुमच्या मानानं बरीचशी आवक आहे तुमच्याकडे. ही तुमच्यावर गणपतीचीच कृपा असं म्हणायचं आहे तुम्हाला. हां हां, जय गणेश, जय गणेश. बाजरी काय भाव घेत आहे? जम्मे बोलते जा. गहू?
गहू 2200.
हां.
बाजरी 2200 रुपये.
आणि ज्वारी?
ज्वारी 2100.
2100. बरं चालू आहे तुमचं, ठीक आहे. चला.